चांदवड शहरामध्ये या नगर परिषदेने या रस्त्याचं काम चालू केलेलं आहे. गेले दहा वर्ष झाले हा श्रीराम रोड तयार नव्हता आणि आता एका रात्रीतून व एका दिवसातून हा रस्ता तयार करण्याचं काम चालू केलेलं आहे. अतिशय या रस्त्यावर मोठे मोठे चंबर आहे, ते अक्षरशः ढापेवरती आलेले आहे आणि ह्या ढापेवरती असल्या वरती आले असल्याने यांना टू व्हीलर कशी चालवायची टू व्हीलरवाल्यांना असा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण पायी चालता येणार नाही लोकांना, पायीसुद्धा चालता येणार नाही, सर्व ढापेवरती आलेले आहे, जिथे अपघातसुद्धा वाढणार आहे. आणि या रस्त्याचं काम चालू केलेलं आहे, संपूर्ण निकृष्ट दर्जाचं काम चालू केलेलं आहे. डांबरीकरण रस्ता झालेला आहे, संपूर्ण निकृष्ट दर्जाचं काम चालू केलेलं आहे. अतिशय नगर परिषदेचे जे अधिकारी असेल व संगनमताचे जे ठेकेदार असेल, संपूर्णपणे निधी लाटायचा कार्यक्रम यांनी चालू केलेला आहे. लवकरात लवकर हा तुम्ही आम्हाला श्रीराम रोड असेल, चांदवड शहरामध्ये अनेक रस्ते असतील, तुम्ही चांगल्या क्वालिटीचे तयार करून देण्यात यावे. तसे नाही जर झाले तर आम्ही Republican party of India Nashik जिल्हा उपाध्यक्षाच्या वतीने एक तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, याची दक्षता शासनाने घेण्यात यावी.